मराठी भाषा आणि मराठी संस्कृती नष्ट करण्याचा धर्मांध शक्तीचा डाव उधळून लावा, असं आवाहन माकपाचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केलं.
मदुराई राष्ट्रीय अधिवेशनाच्या रिपोर्टिंग निमित्त आयोजित मेळाव्यात माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी मार्गदर्शन केलं. दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर होते. यावेळी प्रास्ताविक ॲडव्होकेट एम एच शेख यांनी केलं. या प्रसंगी प्रजानाट्य मंडळाचे शाहीर प्रशांत मॅकल, अरुण सामल, चंद्रकांत मंजुळकर, नागेश विटकर, अंबादास रच्चा, चंद्रकला गुर्रम आदींनी क्रांतिगीत गायलं. यावेळी मंचावर राज्य सचिव मंडळ सदस्य ॲडव्होकेट एम एच शेख, जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, राज्य समिती सदस्या नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, जिल्हा सचिव मंडळ सदस्य शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, शंकर म्हेत्रे आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र सरकारने मराठी संस्कृती आणि मराठी भाषेवर हल्ला करत हिंदीची सक्ती पहिलीपासून करण्याचा जो निर्णय घेतला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं त्याचा तीव्र विरोध सबंध महाराष्ट्रभर होतोय. आज सोलापूर या ठिकाणी प्रचंड सभा झाली. पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करत याला विरोध करण्याची भूमिका पक्षाने घेतलेली आहे. आमदार माजी आमदार नरसय्या आडम यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या सभेमध्ये सबंध राज्यभर या निर्णयाच्या बद्दल आंदोलन करण्याची भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जाहीर करतोय. सरकारने तातडीने मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीवर हल्ला करत हिंदीचं जे अतिक्रमण सबंध महाराष्ट्रावर करण्याची ही भूमिका घेतलेली आहे त्याचा पुनर्विचार जर केला नाही आणि ही सक्ती मागे घेतली नाही तर सबंध राज्यभर या विरोधात सर्व संघटनांना, समविचारी पक्षांना, त्याचबरोबर विचारवंत, कवी, साहित्यिक या सगळ्यांना एकत्र घेत मुंबईमध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल अशा प्रकारचा इशारा याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही देतो आहोत.